स्वामी समर्थ मंडळी, तुमचा दिवस आजचा खूप चांगला जावो, स्वामी चरणी प्रार्थना. 2025च्या कॅलेंडरवर तुम्हाला फक्त 3 शब्द लिहायचे आहेत. तुम्ही 1 जानेवारीला कॅलेंडर लावणार आहे, त्यापूर्वी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कॅलेंडर आणि घड्याळ आपल्या घरामध्ये अत्यंत महत्त्वाच्या या दोन वस्तू आहेत. या दोन गोष्टींमुळे आपलं जीवनक्रम चालू असतं. काळाचे सूचक असलेले कॅलेंडर नवीन वर्षासोबतच परिवर्तनशील होते. तारीख, वर्ष, वेळ, काळ हे सर्व पुढे चालत राहत, निरंतर पुढे जाण्यासाठी प्रेरित करतात. नवीन वर्ष सुरू होताच घरातील कॅलेंडर बदलले जाते. अनेक वेळा जुने कॅलेंडर भिंतीला तसेच ठेवले जाते. शास्त्रानुसार जुने कॅलेंडर भिंतीला ठेवणे चांगले नाही. असे केल्याने जीवनात येणाऱ्या प्रगतीची संधी कमी होतात. मागे पडलेल्या वर्षासोबतच जुन्या आठवणीमध्ये तुम्ही अडकू शकता, मग त्या आठवणी चांगले का असणार. तसेच कॅलेंडर तुम्हाला दक्षिण दिशा सोडून उत्तर, पूर्व, पश्चिम या दिशेला लावायचे आहे. दक्षिण दिशेला जर तुम्ही कॅलेंडर लावले तर तुमचं तोंड दक्षिणेकडे होणार आहे. त्यामुळे दक्षिण ही दिशा यमाची दिशा मानली जाते. त्या ठिकाणी फक्त आपण पूर्वजांचे फोटो लावत असतो, त्यामुळे ती दिशा सोडून तुम्ही इतर दिशेला लावू शकतात. नवीन कॅलेंडर आणल्यानंतर तुम्हाला त्या दिवशी त्या कॅलेंडरवर पहिल्या पानावर तुम्ही वरती पहिला शब्द म्हणजे श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे. दुसरं म्हणजे तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायचं आहे, तुळजाभवानी प्रसन्न. तुमची जी कुलदेवी असेल त्या कुलदेवीचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू जिथे कुठे तुम्हाला जागा असेल तिथं छोटं स्वस्तिक काढायचं आहे. हे तुम्ही प्रत्येक महिन्याच्या पेजवर काढायचं आहे, लिहायचं आहे. कॅलेंडर आणले त्या दिवशीच 12 महिन्याच्या पेजवर लिहू शकता. पहा, स्वास्तिक हे शुभ आणि मांगल्याचं प्रतीक आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये कॅलेंडर असणे अत्यंत गरजेचं आहे. ते छोटं का होईना असायला हवे. 2024मध्ये तुमचे काही अडचणी आलेल्या असतील किंवा काही चांगल्या गोष्टी झालेल्या असतील, येणारं वर्ष सुखात आनंदात जाण्यासाठी तुम्हाला या अशा काही गोष्टी करायच्या आहेत. हे सर्व तुम्हाला हिरव्या पेनाने लिहायचं आहे. तसेच तुमची काही इच्छा असेल तर समजा व्यवसायात वाढ होऊन दे, चांगली नोकरी लागून दे, माझ्या मुलाचं लग्न जमून दे, माझे घर होऊन दे, तर तुम्हाला हे पहिल्या पेजवर जिथे कुठे जागा असेल तिथे शॉर्टमध्ये बारीक अक्षरामध्ये लिहायचं आहे व हिरव्याच पेनाने त्याला गोल करायचं आहे. हे सर्व लिहिल्यानंतर तुम्ही कॅलेंडर देवासमोर ठेवायचं. मनोभावे देवाला नमस्कार करा व तुमची जी इच्छा आहे ती पॉझिटिव्हली तुम्हाला सांगायची आहे. 100% ती पूर्ण होणारच. म्हणजे की जसं तुमचं यावर्षी तुम्हाला घर घ्यायचंच आहे असं मनामध्ये ठाम ठरवायचं आहे व देवाला तसं सांगायचं आहे, ती तुम्हाला ह्या वर्षी तुमची इच्छा पूर्ण होणार. इच्छाशक्ती जर प्रबळ असेल ना तर इच्छा नक्कीच पूर्ण होते. कॅलेंडर योग्य दिशेला लावा व सांगितलेला उपाय करा, नक्कीच तुम्हाला फळ मिळेल.